नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांसाठी बिबट्या आता एक मोठी आणि गंभीर समस्या बनलेली असून बिबट्याचा वाढता वावर नागरिकांसाठी चिंतेचा विषय ठरतो आहे. धावली, व्याभाळी, बोरगाव, कोंढवली, जोरजांभळी खोऱ्यासह अनेक गावांमध्ये बिबट्याचे दर्शन सातत्यानं वाढत आहे आणि याच दरम्यान दह्याड गावच्या सीमेजवळ काल रात्री वाईतून वैगावकडे जाणाऱ्या वाहनाला अगदी समोरून एक बिबट्या रस्ता क्रॉस करताना दिसला. गाडीसमोरून हा बिबट्या नदीकडून डोंगराकडे जात असल्याचं स्पष्ट चित्र दिसलं. रात्री घडलेल्या या घटनेमुळे परिसरात अधिक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून दोन चाकी आणि छोट्या वाहनधारकांनी विशेष काळजी घ्यावी असा इशारा देण्यात आलेला आहे. गेल्या काही महिन्यात पाळीव जनावरांवर हल्ल्यांच्या घटनांना उधाण आलेलं आहे आणि धावली येथे बंगल्यात शिरून बिबट्याने कुत्रा ठार केला होता. कुसगावमध्ये तीन शेळ्यांचा बिबट्याने बळी घेतलाय. धोम परिसरात मेंढ्यांवर हल्ला, याशिवाय अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या, कुत्र्या यांचा मृत्यू झालाय. बिबट्या आता घरांच्या दारापर्यंत मानवी वस्तीत आणि फार्म हाऊसेसच्या परिसरात फिरताना दिसत असल्याने नागरिक पुरते भयभीत झालेले आहेत. स्थानिक नागरिकांची तक्रार आहे की वनविभागाकडे वारंवार कळवून सुद्धा ठोस कारवाई होत नाही. नुकसान भरपाई प्रक्रिया धीमीगस्त, अपुरी, फक्त काळजी घ्या एवढेच आवाहन केलं जात आहे आणि यामुळे ग्रामस्थांचा प्रश्न कायम जीवघेणी दुर्घटना घडल्यावरच वनविभाग जागा होणार का? जोरजांभळी खोरे, सह्याद्रीची दाट झाडी, खडकाळ भूभाग, हरिण, चितळ, सांबर यासारख्या शिकार प्राण्यांची उपलब्धता यामुळे हा भाग बिबट्याचा अधिक सुरक्षित अधिवास आहे. खाद्य आणि सुरक्षित निवाऱ्याच्या शोधात बिबट्या मानवी वस्तीकडे वळत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. बिबट्याचा वावर असणाऱ्या धोकादायक ठिकाणी तात्काळ पिंजरे लावून बिबट्याला जेरबंद करावे, नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करावे, बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पाळीव जनावरांच्या मालकांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. वनविभागाने अधिकारी महादेव हजारे यांनी नागरिकांना आवाहन केले की बिबट्याच्या बंदोबस्तासाठी प्रयत्न केले जातील. नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल, मात्र केवळ आश्वासने नव्हे तर तातडीची आणि कडक कारवाई आवश्यक असल्याचं नागरिकांचं मत आहे. उद्या एखादी मोठी दुर्घटना घडली तर पूर्ण जबाबदारी वनविभागाची असेल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. सातारावाई प्रतिनिधी नवघरे यांचा रिपोर्ट.